मर्म जाणे विना ध्यान कहासे होय. जोपर्यंत ध्यानाचं मर्म आपण जाणत नाही तोपर्यंत ध्यान कसं होणार? तर ध्यान ही काय सांगितली होती काल परवा? ज्ञानाची पर्याय की चारित्राची पर्याय?
मुख्य रूपाने.
ज्ञानाची मुख्यतेने पर्याय आहे आणि गौण रूपाने चारित्राची. कारण का तर चारित्रामध्ये व्रतं वगैरे जे आहेत आणि त्या व्रतावरनं जर आपण ज्ञानाचं ध्यानाचं प्रामाण्य ठरवू लागलो तर ते चुकीचं झालं. म्हणून विषय जसा आहे तसं ज्ञान झालं तर ते ज्ञान सम्यक आहे. म्हणून न्यायदीपिकेत काय सांगितलं आहे? प्रतिभात विषय अव्यभिचारित्वम. प्रतिभासित होणाऱ्या विषयाबरोबर जे सुसंगत असतं ज्ञान त्याला म्हणायचं ज्ञानाचं प्रामाण्य. मग आता इथं भिंत असताना ह्याला जर आपण म्हणू लागलो किती छान टेबल आहे, फरशी असताना म्हणू लागलो किती छान पुस्तक आहे, तर जसा विषय नाही तसं जर आपण जाणू लागलो तर ते चुकीचं झालं. म्हणून ह्यातनं लक्षात काय घ्यायचं आहे की प्रतिभात विषय अव्यभिचारित्वम असं न्यायदीपिकेत का सांगितलं? तर प्रतिभासित होणारा जो विषय आहे आणि त्याच्याशी जे ज्ञान अव्यभिचारी म्हणजे सुसंगत आहे, आणि असं सुसंगत असेल तर ते काय आहे? प्रमाण आहे, प्रमाणाचं प्रामाण्य आहे. मग अशा रीतीने प्रतिभात विषय अव्यभिचारित्वम वरनं काय घेतलं? प्रतिभासित होणाऱ्या विषयाशी जे ज्ञान सुसंगत असेल तर ते प्रमाण आहे. आणि हे त्या प्रमाणाचं काय ठरवायचं आहे? प्रामाण्य म्हणजे खरेपणा. आणि जसा विषय नाही तसं आपण जाणू लागलो तर चुकलं. आत्मा कारण परमात्मा अनादि अनंत आहे, पण मी रागी आहे, द्वेषी आहे असं जर आपण स्वतःला जाणू लागलो तर हे काय झालं?
व्यभिचार.
रागी द्वेषी असं जाणू लागलो तर विषय चुकला. मी ज्ञानदर्शनमय आहे असं जाणलं तर ते बरोबर आहे. म्हणून जसा विषय आहे तसं जाणलं तर ते ज्ञान सुसंगत आहे, जसा विषय नाही तसं जाणलं तर ते ज्ञान सुसंगत नाही. म्हणून आपल्याला यातनं बोध काय घ्यायचं आहे की आपल्यामध्ये प्रत्येक क्षणी अनंत गुणांचा पिंड आहेच, आणि जो अनंत गुणांचा पिंड आहे त्याला आपण विषय करून मतिश्रुत प्रमाणात्मक साधनाने जाणलं, म्हणजे विषय अभिवृत्तीचा अखंड, मतिश्रुत प्रमाणात्मक साधन पण अखंड, आणि तिथं फळ काय मिळालं? अतिंद्रिय आनंदाची प्राप्ती झाली. आणि जर आम्ही स्वतःला विषय करून जाणलं नाही, अखंड अभेदवृत्तीचा विषय घेतला नाही, भेदोपचार घेतला, ध्रुव अंश घेतला, तर प्रवचन सारच्या एकशे एक गाथेमध्ये वगैरे काय सांगितलं आहे की ध्रुव अंश घेतला तर तो व्यवहार नयाचा विषय झाला, आणि जो व्यवहार नयाचा विषय आहे तिथं सम्यक दर्शन होण्याला चान्स नाही. म्हणून भेदा भेदोपचारामध्ये ध्रुवांश सांगितला तोही अनुभूतीचा विषय नाही. भेदवृत्ती म्हणजे पर्याय एक घेणं ते अनुभूतीचा विषय नाही. अभेद उपचार एका पर्यायातनं अखंड वस्तू घेतली, मी क्रोधी आहे, मी ज्ञानी आहे, ज्ञान पर्यायातनं ज्ञानी घेतलं, तर असं जर घेतलं तर हा जो पर्यायातनं अखंड वस्तूला घेतोय तर तो झाला अभेदोपचार. अभेदोपचार, भेदोपचार, भेदवृत्ती हे अनुभूतीचे विषय नाही. तर त्या ज्ञानगुणातनं अखंड वस्तू घेतली, अभेदवृत्ती झाली आणि तो अभेदवृत्ती अखंड विषय घेतला आणि जाणणारी मतिश्रुत ज्ञानाची प्रमाणात्मक अखंड परिपूर्ण काय केली, पर्याय घेतली, ज्ञान पर्याय, तर विषय पण अखंड झाला, जाणणारी पर्याय पण अखंड झाली आणि फळ काय मिळणार आहे तिथं? अतींद्रिय आनंद मिळणार आहे. म्हणून योग्य विषय आणि योग्य साधन असेल तरच आम्ही मोक्ष मार्गस्थ होतो. आणि योग्य विषय नाही आणि साधन योग्य असेल, प्रमाणात्मक आपास घेतलाय परंतु विषय घेतला भेदोपचाराचा, तर तिथं सम्यकदर्शन होत नाही. किंवा परत काय सांगितलं की अभेदवृत्तीचा विषय घेतला पण साधन काय घेतलं, नयात्मक साधन घेतलं, तर नयात्मक साधन घेतलं तरीसुद्धा अनुभूती होऊ शकत नाही. म्हणून आज जयपूर, सोनगड वगैरे हे अध्यात्मिक क्षेत्रातले लोक काय म्हणतात की समयसारमध्ये शुद्ध नयात्मिका अनुभूती असा नयात्मक अनुभूती शब्द येतोय आणि त्यामुळे ते समजतात की नयातनंच सा जाणायचं आहे. पण वास्तविक पाहता जयधवलच्या बाराव्या पुस्तकामध्ये त्यांनी कसं घेतलंय की कर्णा करणलब्धीचा कशाचा
निष्ठापक, प्रस्थापक आणि निष्ठापक.
पाचवी कोणती येईल?
करणलब्धीच.
करणलब्धी. तर करणलब्धीचा निष्ठापक काय असेल? मतिज्ञानात असेल तर अनुभूतीच्या क्षणामध्ये
प्रस्थापकामध्ये.
जो आहे तो श्रुतज्ञानात जातो. नंतर करणलब्धीच्या शेवटच्या क्षणामध्ये श्रुतज्ञानात असेल तर श्रुत प्रलंबित श्रुतमध्ये तो अनुभूतीच्या क्षणात सुरुवातीला असतो. त्याच्यानंतर तिसरं काय घेतलं, दर्शन उपयोगात असेल तर अनुभूतीच्या क्षणात मतिज्ञानात गेला. आणि अजून एक काय राहिलं, श्रुतज्ञानात असेल तर करणलब्धीच्या शेवटच्या समयात श्रु दर्शन उपयोगात असेल तर तो अनुभूतीच्या सुरुवातीला काय असतो,
श्रुतज्ञानात असेल तर श्रुतज्ञानात असेल तर
श्रुतज्ञानात असेल, करणलब्धीच्या शेवटच्या समयात श्रुतज्ञानात असेल तर तो सम्यक दर्शनाच्या त्या अंतरायामाच्या पिरियडमध्ये दर्शन उपयोग असतो.
अनुभूतीच्या दर्शन.
पण दर्शन उपयोग जोपर्यंत आहे तोपर्यंत निर्णय नाही. निर्णय कुठं होतो?
ज्ञानात.
मतिज्ञानात, श्रुतज्ञानात होतो. म्हणून अनुभूतीच्या वेळेस मतिज्ञान पण असतं, श्रुतज्ञान पण असतं. मग मतिज्ञानामध्ये नय असत नाही. मग मतिज्ञान अनुभूतीच्या वेळेस आहे म्हणजेच प्रमाणात्मक मतिज्ञान स्वीकारलं. आणि मग प्रमाणात्मक मतिज्ञान आहे, मग श्रुतज्ञान पण एक प्रमाणात्मक आणि एक नयात्मक नसतं, तर श्रुतज्ञानसुद्धा काय घेतलं? प्रमाणात्मक घेतलं. म्हणून प्रवच समयसारच्या एकशे चव्वेचाळीस गाथेमध्ये त्यांनी कसं घेतलं आहे? मतिज्ञानेनं, आणि मध्ये वाक्य आहे तथा श्रुतज्ञानेनं. म्हणजे मतिज्ञानाने काय करतो? स्वतःला जाणतो, आणि मतिज्ञान हे प्रमाण आहे. तथा श्रुतज्ञाने म्हणजे तशा प्रकाराने प्रमाणात्मक श्रुतज्ञानाने स्वतःला जाणतो. मग अशा रीतीने जो आपल्या आत्मस्वरूपाचं वेदन प्रमाणात्मक साधनाने करतो, पण विषय जर भेदोपचाराचा ध्रुव अंश घेतला तर अंश घेतला विषय तर तो चुकीचा झाला, आणि प्रमाणात्मक साधन घेतलं तरीसुद्धा तिथं अनुभूती होत नाही. म्हणून विषय पण अखंड पाहिजे आणि साधन पण अखंड पाहिजे. दोन्ही अखंड असतील तरच तिथं अनुभूती होऊ शकते. म्हणून आपल्याला लक्षात घ्यायचंय,
अभेदवृत्तीचा विषय अतिंद्रिय आहे ना?
अभेद वृत्तीचा विषय अखंड अनंत गुणांचा पिंड आहे.
अतिंद्रिय आहे ना तो
अतिंद्रिय कशाला म्हणायचं त्याला? जाणणारी पर्याय अतिंद्रिय आहे.
विषय? विषय कसा असतो?
विषय कसा आहे? जो सौ सोचेव जसा आहे तसा अनंत गुणांचा पिंड आहे, आणि जाणणारी पर्याय जी आहे ती मतिश्रुतज्ञान प्रमाणात्मक साधन आहे. म्हणून विषय योग्य घेतला, साधन पण योग्य घेतलं, आणि फळ काय मिळालं?
आता इंद्रियाचा विषय म्हणून.
अतिंद्रिय आनंद. इथं अनंत गुणांचा पिंड ध्रुव स्वभाव हाच अनुभूतीचा विषय आहे. गुणांचा पिंड ज्ञानदर्शन अनंत गुणांचा पिंड विषय आहे, आणि जाणणारी पर्याय मतिश्रुत प्रमाणात्मक साधन आहे. आणि योग्य विषय आणि योग्य साधन असल्यामुळे तिथं काय झालं की आनंदाला प्राप्त होतो. म्हणून आपल्याला ध्यान करायचं आहे. कुणाचं करायचं ध्यान? आपल्या स्वतःच्या कारण परमात्म्याचं ध्यान करायचं आहे. आणि ते सोडून आम्ही फक्त भगवंतांच्या मूर्तीचं ध्यान केलं किंवा सोहम सोहम मी भगवंतांसारखा आहे, भगवंतांसारखा आहे असं केलं तर भगवंतांसारखं आहे म्हटलं तर कोणतं प्रत्यभिज्ञान झालं? सादृश्य प्रत्यभिज्ञान झालं. सादृश्य प्रत्यभिज्ञान म्हणजे परोक्ष ज्ञान झालं. आणि परोक्ष आहे म्हणजे ते काय झालं? अस्पष्ट आहे. म्हणून यातनं आपल्याला बोध काय घ्यायचा आहे की अखंड ध्रुव स्वभाव जो आहे अभेदवृत्तीचा विषय, अभेदवृत्ती नावच कसं दिलं आहे? अभेद रूपाने वृत्ती म्हणजे राहणारे अनंत गुण आहेत. आणि तो जो अभेदवृत्तीचा विषय आहे त्या अभेदवृत्तीच्या विषयाला आपास मतिश्रुत प्रमाणात्मक साधनाने जाणलं तर फळ काय मिळालं? अतिंद्रिय आनंद मिळाला. म्हणून आपण सारखं आत डोकवलं तर आपल्याला ही काय आहे कलाच अवगत होते. पण आपण सारखं बाहेर डोकवतो, विभावभाव करतो, रागद्वेष करतो. मग त्याच्याऐवजी योग्य विषयाने योग्य साधन घेऊन सारखं आत स्वतःला जाणू लागलं. चालताना मी चालणारा नाही, जाणणार आहे. बोलताना बोलणारा नाही, जाणणार आहे. खाताना मग आता पाच वाजता करायचा प्रयोग. एक घास घेतला की लगेच हा मी चिदानंद जाणीव करायची. आणि अशी जर आपण जाणीव केली तर आपण हे शास्त्र शिकून उपयोग आहे. त्याच्यानंतर जी जी शरीराची क्रिया चालली आहे त्या सगळ्या क्रियेमध्ये मी न्यायक आहे अशी जाणीव, न्यायक अशी बडबड पण नको. बडबड केली तर ते काय झाले?
जल
शुभभाव झाले, जल्प झाले.
जल्प झाले.
आणि जल्प झाले तर तिथं ते काय आहे? अनुभूतीमध्ये उलट ते काय झाले? बाधक आहेत. म्हणून आपण आपल्या अखंड स्वरूपाला जाणू लागलो तर आपल्याला आत्ता पण शांती आणि पुढं पण शांती आहे. आणि अखंड स्वरूपाला जाणलं नाही तर आपल्याला आत्ता पण दुःख आहे आणि पुढं पण दुःख आहे. म्हणून ध्यान ही ज्ञानाची पर्याय. मग ज्ञानाने सगळं जाणतो, मग मी माझ्या स्वतःच्या आत्म्याला का जाणणार नाही? म्हणून स्वतःच्या आत्म्याला जाणलं तर आपण मार्गस्थ झालो. म्हणून काय सांगितलं? आर्तध्यान म्हणजे पीडा, रौद्र ध्यान म्हणजे मौज, धर्मध्यान म्हणजे वस्तू स्वभाव धम्म, वस्तूचा स्वभाव धर्म. आणि शुक्ल ध्यानामध्ये विशेष आणखीन दृढता वाढली. म्हणून आर्त आणि रौद्र ध्यान हे कसे आहेत? आर्त ध्यानामध्ये पीडा आहे म्हणजे थोडंसं तीव्रता दुःखाची कमी आहे आणि मौजमध्ये जास्त तीव्रता आहे. मौज म्हणजेच काय घेतला अर्थ? मा ओज. मा म्हणजे नाही, जिथं ओज म्हणजे ज्ञानाचं तेज नाही त्याला म्हणायचं मौज. मग पाहिजे का हे मौज आपल्याला? तर आपल्याला ही मौज नको आहे. मला माझ्या कारण परमात्म्यालाच जाणायचं आहे आणि कारण परमात्म्याला जाणून मला मार्गस्थ व्हायचं आहे. असं जर आपण भाव केले तर आपण ह्या सगळ्या संकटातनं सुटू शकतो. आणि जर आम्ही स्वतःला जाणलं नाही तर प्रत्येक क्षणी काय चाललंय? संकट आहे. आपल्याला वाटतंय घरात आर्थिक नुकसान झालं, संकट आहे. ती संकटं तर खूप खूप नॉमिनल आहेत. त्याच्याऐवजी मी स्वतःला जाणत नाही, विभावाचीच रुची करतो, विभावातच आनंद मानतो आणि हे संकट माझं काय आहे? अनेक भवापासून चालू आहे.
आता मिथ्यादृष्टी जीव आहे तो पहिल्या गुणस्थानामध्ये देवशास्त्र गुरूंचं चिंतन करेल, काय समजून घेण्याचा विचार करेल, त्याचं कुठलं ध्यान ते?
ते स्वतःचं अर्थरौद्र ध्यानच आहे.
कसं म्हणायचं अर्थ?
अर्थरौद्र चौथ्या गुणस्थानातच धर्मध्यान सुरू झालं.
हो की, पण आता तो उन्मुख होतोय.
म्हणून धर्मध्यानाचे स्वामी सांगताना चार ते दहा गुणस्थानापर्यंत धौलाकारांनी सांगितलं.
हम्म. शुभ भावाला कसं अर्थ ध्यान म्हणायचं?
शुभ होतात महाअर्थ ध्यान. उलट त्या शुभभावाला धर्म समजू लागलो, मोक्ष मार्गस्थ समजू लागलो तर तो आणखीन गयाबिता. आणि जेवढा शुद्ध उपयोग आहे तेवढंच खरं धर्म आहे, तेवढंच धर्मध्यान आहे. आणि त्यात आपण राहिलो तरच आपण काय होतो, मार्गस्थ होतो. म्हणून आपण आपल्या आत्मस्वरूपाला जाणू लागलो तर आपण मार्गस्थ झालो. आत्मस्वरूपाला जाणलं नाही तर आपण मार्गस्थ होऊ शकत नाही.
म्हणजे अशुभातून शुद्धात जायला मार्ग नाहीये, शुभात यावं लागतं.
म्हणून शुभात येईल की, पण शुभात आला म्हणून काय झालं, ते शुभ सोडण्यासाठी आहे.
मग त्याला
अशुभातनं शुभात आला आणि शुभातनं शुद्धात गेला तर ते शुभ सोडण्यासाठी आहे. शुभ जर पकडून ठेवण्यासाठी असेल तर त्याला धर्मच समजला नाही. म्हणून शुभातनं अशुभात जातो आणि अशुभातनं
शुद्ध.
नाही, अशुभातनं शुभात येतो, शुभातनं
नाही, शुद्धात.
शुद्धात.
शुद्धात जातो आणि शुद्धात पण जास्त वेळ टिकत नाही म्हणल्यावर परत शुभात येतो, परत अशुभात जातो किंवा शुभातनं परत शुद्धात पण जाऊ शकतो.
शुभात.
म्हणून ही जी स्वतःची काय आहे परिणती, आणि ह्या परिणतीमध्ये आपण वारंवार वारंवार स्वतःचं वेदन करू लागलो तर आपल्याला आत्ता पण शांती आणि पुढं पण शांती आहे. आणि स्वतःचं वेदन केलं नाही तर आपल्याला आत्ता पण दुःख आहे आणि पुढं पण दुःख आहे. म्हणून आज सगळ्या अध्यात्म जगामध्ये सगळे म्हणतात की चौथ्यात अनुभूती आहे, पण तू घेतो का चौथ्यात अनुभूती विचारलं तर मी नाही घेत. मग सोलापूरला शिबिर होतं तर तिथं त्या मोठ्या मोठ्या पंडितांना एका ग्रुपने विचारलं की तुम्ही घेता का अनुभूती, ते गप्प बसले. मग गप्प बसले तर त्याचा अर्थ काय केला की यांना इतका अभ्यास असून यांना होत नाही तर आपल्याला कुठली होणार आहे.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे सगळं काय झालं आता रिझल्ट उलटा आला. म्हणजे ज्या शिबिरातनं सगळ्यांनी अंतर्मुख होऊन आत्मानुभूती घ्यायला पाहिजे होती तर ते हे एवढे मोठे मोठे अभ्यास करणाऱ्या पंडितांना होत नाही तर आपल्याला कसं होणार. उलट तिथं मग महाराजजी काय म्हणायचे की मी घेतली तुम्ही पण घ्या असं म्हणलं तर ठोसपणा आहे, आणि जर मी घेतली की नाही कुणास ठाऊक असं जर आपण म्हणू लागलो तर काय झालं, तर तिथं संशय झाला, प्रामाण्य ठरवलं नाही आहे, आणि प्रामाण्य ठरवलं नाही तर आपण मार्गस्थ होऊ शकत नाही.
हम्म. संशय.
म्हणून लगेच समयसारची पाचवी गाथा लावायची, स्वानुभव प्रत्यक्षेण प्रमाणी कर्तव्यम.
हम्म.
तर स्वानुभव प्रत्यक्षाच्या द्वारे तुम्ही स्वीकार करा. म्हणजे आचार्य म्हणतात मी अनुभूती घेतलीच आहे, पण तुम्ही सुद्धा अनुभूती तुमच्या स्वानुभवाच्या प्रत्यक्षाच्या द्वारे घेऊन तुम्ही ते प्रमाण करा, म्हणजे स्वीकार करा. आणि मी घेतली, आपण कसं करतो आता एखादा धंदा करतोय, मी क केला नाही पण ह्या धंद्यात नफा येतो तुम्ही करा असं म्हणलं तर ठोसपणा नाही आहे.
हम्म. नाही.
पण जर त्याला सांगितलं मी केला आणि तू पण कर, ठोस आहे पणा.
तो त्याचे ठोसपणा.
तसं मी अनुभूती घेतली तुम्ही पण घ्या म्हटलं तर ठोसपणा आहे, आणि मी घेतली नाही आणि तुम्हाला येते का बघा घ्या म्हटलं तर ठोसपणा नाही.
नाही, तिथे संशय राहील.
म्हणून यातनं आपल्याला लक्षात घ्यायचं आहे की आपण सुद्धा ह्या मार्गामध्ये स्वतःचा ज्ञानदर्शन स्वभाव अखंड विषय, तो विषय करून मतिश्रुत प्रमाणात्मक साधनाने जाणू लागलो तर आपल्याला आत्ता पण शांती आहे आणि पुढं पण शांती आहे. आणि जर आम्ही स्वतःला जाणलं नाही तर आम्हाला आत्ता पण दुःख आहे आणि पुढं पण दुःख आहे. आणि बघा, केव्हा पण आपण कुठं कोणाला बरं नाही म्हटलं की पळतो भेटायला. केव्हा भेटायचं असतं? जर तो समोरचा जीव उपदेश ग्रहण करत असेल तर तिथं जाऊन उपदेश दिला, त्यांनी ग्रहण केला तर ते उपयोगी आहे. नुसतंच लौकिक रूढीने काय केलं, सगळे जातात मी पण जातो असं म्हणून गेलो तर त्याला अर्थ नाही.
नाही.
म्हणून आपल्याला काय कोणत्या वेळेस कसं करायचं ह्याची जर नीट कला माहीत असेल तर आपण आपल्या जीवनाचा उपयोग करू शकतो. आणि जर आपल्याला ही कला माहीत नसेल तर काय झालं, सगळा वेळ आमचा कशात चाललाय, हे विभावभाव करण्यात, दंडफंद करण्यातच वाया चाललाय. म्हणून मला माझ्या कारण परमात्म्यालाच जाणायचं आहे.
जाणायचं.
म्हणून कला म्हणजे कोणती कला? कला जगत में बहात्तर तामे दो सरदार, एक जीव की जीविका दुसरा अपना उद्धार. तर सत्तर बहात्तर कला आहेत, त्यातल्या दोन मेन आहेत, जीवाची जीविका आणि आपला उद्धार. मग जीविका म्हणजे सम्यक दर्शन, आत्मानुभूती घेतली, आणि आपला उद्धार म्हणजे संयम धारण करून आपला उद्धार केला. तर ह्या दोन मेन कला आहेत. आणि ह्या कला सोडून सत्तर कलांमध्ये आपण पारंगत झालो, काही फायदा आहे का?
नाही.
काहीच फायदा नाही आहे. म्हणून जितकं आपण स्वतःमध्ये राहतो तितकं आपल्याला आत्ता पण शांती आणि पुढं पण शांती आहे. आणि मनुष्य जन्म कसा आहे, अठ्ठेचाळीसच मिळतात आणि त्यातला आपला हा अठ्ठेचाळीसावा असेल तर आपण म्हणतो नंतर करू, नंतर करू.
असेल तो
नंतर म्हटल्यावर काय म्हटलं कानडीत, नाळीन मनी हाळ. उद्या करू म्हटलं की त्याचं घर रिकाम.
रिकामा.
आत्ता करू, आत्ता मला साधना करायची म्हटलं तर ते काय आहे, बरोबर आहे. म्हणून हं?
नंतरनी अंतर वाढत, नंतरनी अंतर वाढत.
हां, आणि नंतरने अंतर वाढतं. नंतरने काय होतं, अंतर वाढतं.
अंतर वाढतं.
म्हणून आपल्याला नंतर कधी म्हणायचं नाही. आई म्हणते भांडं दे, आपण म्हणतो नंतर देतो. नंतर म्हटलं की तिच्या डोकं फिरतं आणि एक भांडं आपल्या पाठीत येऊन बसतं. म्हणजेच काय झालं, कधी नंतर म्हणायचं नाही.
नाही.
म्हणून ह्यातनं आपल्याला बोध घ्यायचा आहे की नंतर हा शब्दच चुकीचा आहे. मी नंतर आत्मकल्याण करतो, परत करतो, किती पुढचं सांगतो आपण, दोन महिन्यांनी करतो, एक महिन्यांनी करतो किंवा पुढच्या जन्मात करतो, तरी हे सगळं काय झालं, चुकीचं झालं. म्हणून मला आत्ता करायचं आहे. कल करे सो आज कर, आज करे सो अब कर, क्षणभर में प्रलय हो जाएगा फिर
आज अब कर.
करेगा कब?
करेगा कब. म्हणजे आत्ता जर प्रलय झाला तर आपण करू शकतो का? करू शकत नाही. म्हणून परवा काय सांगितलं, साजी मतंगज साज साजी मतंगज इंधन ढोवे. अगदी छान हत्ती सजवलाय आणि त्याच्यावर लाकडं वाहू लागलो तर तो काय आहे, मूर्खपणा आहे. त्याच्यानंतर काय सांगितलं की कंचन पात्र धूल भरे शट. सोन्याचं पात्र मिळालं तर त्यात तो सगळं झाडल्यानंतर केर ठेवायला वापरायला आहे, तर तो पण मूर्खपणा झाला. किंवा काय आहे, अमृत मिळालं त्या कोडीला, तो पाय धुण्यासाठी वापरतोय, तर ते पण काय झालं, चुकीचं झालं.
मूर्खपणा.
म्हणून त्याचा उपयोग काय आहे की जर त्यांनी ते अमृत पिलं तर त्याचा कोड गेला असता, परंतु त्यांनी काय केलं, पाय धुण्यासाठी त्याचा उपयोग केला, तर हे पण काय झालं, चुकीचं झालं. म्हणून आम्हाला इतकं आतमध्ये प्रत्येक क्षणाचा उपयोग स्वतःला जाणण्यासाठी करायचा आहे आणि असं जाणण्यासाठी केला तर आपल्याला ध्यान समजून जीवनात फायदा झाला. नाही तर फक्त ध्यान ध्यान म्हणत राहिलो पण हा मी चिदानंद म्हणून अनुभूती घेतली नाही तर आपल्याला ह्याचा काही उपयोग नाही.